दत्तकपत्र नोंदणीकृत असेल याचा अर्थ असा नाही की दत्तकपत्र हे आपोआप सिद्ध होईल. त्यासाठी जो व्यक्ती दत्तक असण्याचा दावा करतो त्याने कोर्टात ठोस पुरावे द्यावे लागतात. तसेच जो व्यक्ती त्या दत्तक यास विरोध करतो त्याने कोर्टात शाबित करावे लागते की ते दत्तकपत्र खरे नाही. कारण दत्तक जाणे, दत्तकपत्र होणे ही एक कायदेशीर नातेसंबंधांमध्ये बदल होणारी मोठी प्रक्रिया आहे. त्यामुळे केवळ नोंदणीकृत दत्तकपत्र असणे हे पुरेसे नाही. सन्माननीय सर्वोच्च न्यायालय यांचे 20 नोव्हेंबर 2023 रोजीचे असे जजमेंट आहे की दत्तकपत्र नोंदणीकृत झाले म्हणूनच दत्तकपत्र सिद्ध करण्याचा दावा करणाऱ्या व्यक्तीची जबाबदारी कमी होत नाही. दत्तकपत्राचे रजिस्ट्रेशन जरी झाले असले तरी ते दत्तकपत्र खरेच झाले आहे हे ठोस पुराव्यानिशीच शाबित करावे लागते. तसेच ज्या व्यक्तीचा या दत्तकपत्रास विरोध आहे त्या व्यक्तीस ठोस पुराव्याच्या आधारे हे दत्तकपत्र खरे नाही हे सिद्ध करण्याचा पूर्ण अधिकार असतो. दत्तविधी ही जरी अनिवार्य नसली तरी विधी प्रत्यक्षात केला गेला असल्याने त्याचे महत्त्व कायम आहे. कारण त्यामुळे दत्तक प्रक्रियेतील प्रामाणिकपणा दिसून येतो आणि दत्तक प्रत्यक्ष झाले असलेबाबत समर्थ पुरावा दिसून येतो.